भाऊ या ठिकाणी आमदार चंद्रकांत पाटील यांच्यातर्फे आरोप करण्यात येत आहे की आपले कार्यकर्ते बोगस मतदान करत आहे आदर्श केंद्रावर या ठिकाणी मोठा गोंधळ झाल्याचा प्रकार समोर आला आहे काय सांगाल शहरामध्ये बोगस मतदानाचा प्रकार उघडकीस आला आता आणि आमदारांनी त्याच्यावर प्रतिक्रिया केलेली आहे खरं म्हणजे हे जे दोन बोगस मतदार पकडण्यात आलेले आहे कट्टर शिवसैनिक आहे सागर रवींद्र बडे यांचे वडील जे आहे रवींद्र बडे ते सालबर्डी जे आमच्या जवळचं गाव आहे त्याचे शाखा प्रमुख आहे आत्ता या क्षणाला आणि दुसरा जो अमोल प्रमुख बडे आहे हाही या ठिकाणी शिवसैनिक आहे म्हणजे मग कुणाच्या माणसं बोगस मतदान करत आहे तुमच्या शाखा प्रमुखाचा मुलगा त्या ठिकाणी मतदान करायला आलेला बोगस मतदानात पकडला गेलेला आहे पोलिसांना मी स्वतः सांगितलं की या ठिकाणी एक कठोर कारवाई केली पाहिजे आणि यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे दुसरा या शहरा दुसरं या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंडगिरी आहे या ठिकाणी तुम्हाला मी आता विज्युअल्स काही दाखवणार आहे म्हणजे आमदार आणि त्याच्या सहकारी इतके दहशतपासून राहिले शहरामध्ये आमदारांचा एक व्हिडिओ माझ्याकडे आहे तो तुम्हाला मी दाखवतो आणि तुम्हाला शेअर करतो लागल्यास आमदार पुढे आहे आणि शंभर मोटरसायकल आहे त्याच्या मागे आहे आणि त्या शंभर मोटरसायकल तर दोनशे माणसं बसलेली आहे आणि हे सर्वचे सर्व गुंड प्रवृत्तीचे लोक आहे जळगाववरून आणलेले आहे या ठिकाणी पाच गाड्या पाच सहा गाड्या ज्या कार त्यांच्या मागे धावत आहे त्याही ज जळगाव शहरातल्या आहे जैनाबाद म्हणून जो कुख्यात भाग आहे गुंडागर्दीचा भाग आहे तिथून आणलेले सारेचे सारे गुंडा आहेत आणि गुंडागिरी पोलिसांच्या निदर्शनास आम्ही लावून दाखवून दिलेली आहे पोलिसांनी आता त्या ठिकाणी पी पाठवलेली आहे आणि या ठिकाणी गुंडागर्दी करून दहशतवाद करून आमदारच या ठिकाणी हे कृत्य करत आहे आणि उलट चोराच्या उलट्या बोंबा याप्रमाणे आरोप करताय मी तर पुराव्यानेशी तुम्हाला हे सगळेच्या सगळे विज्युअल्स तुमच्या तुम्हाला दाखवतो तु। या ठिकाणी दाखवतो म्हणजे आमदार पुढे आणि शंभर मोटरसायकली मागे कुठला नियम आहे आणि दहशतवाद चाललेला आहे सगळ्याचा सगळा ही गुंडागर्दी का चा चाललेली आहे याच्यासाठी आपल्या पोरीसाठी हे बघा हे चाललेलं आहे आता याच्या पुढे गाडी गेलेली आहे आमदारांची आणि या मोटरसायकली त्याच्या मागे आहे शंभर मोटरसायकली आहे आणि दुसरं तुम्हाला दाखवतो हे अजून आहेच मोटरसायकल येऊनच राहिलेले आहे शंभराच्या वर मोटरसायकल दोनशे माणसं गुंडा आहे सगळेचे सगळे हे हिस्ट्री सिटर गुंडा आहे तळीपार गुंड आहे या ठिकाणी आणि दुसरं एक व्हिज्युअल याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला की त्या ठिकाणी आमदारांची गाडी समोर आहे गाडी समोर आहे आणि त्याच्या गाडी मागे जे आहे ह्या अशा जैनाबादच्या गाड्या यांचे नंबर पाहिले तर जैनाबाद म्हणजे त्या गुंडांचे नंबर आहे मला माहिती आहे मी सगळ्यांना जवळपास ओळखतो की जैनाबाद वगैरे सगळे गुंड माझ्या ओळखीचे आहे हे गुंड आता या ठिकाणी आले आहे आणि मला भीती आहे की आता हे बूथ कॅप्चरिंग करू शकतील आणि बूथ कॅप्चरिंगच्या भी याच्यापैकी त्यांनी या ठिकाणी हे सगळं केलेलं आहे पोलिसांकडे या संदर्भात ज्या तक्रार केलेली आहे पोलिसांनाही या ठिकाणी शंभर शंभर गाड्या त्याच्या मागे याची माहिती आहे आणि या ठिकाणी मग आमदाराच्या मागे पाच गाड्या ज्या जाहीरच्या गुंडांच्या आहेत त्या शस्त्र आहेत आणि शस्त्रास्त्रासहित ते फिरत आहे या छोट्याशा गावामध्ये असे प्रकार आम्ही कधी पाहिले नाही पण हा जे आहे आणि त्यामुळे भीत चार्जाची भीती आहे निवडणूक आयोगावरही आम्ही या संदर्भातली सूचना केलेली आहे पोलिसांनी या संदर्भामध्ये तक्रार केलेली आहे आत्ता आत्ताच आहे हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते एक तासाच्या आतले आहे आत्ताचे आणि हे तीन आणि चार वॉर्डामधला हा व्हिडिओ आहे शंभर लोकांचा गोंधळात त्यांनाचा आणि हा जो मोटरचा व्हिडिओ आहे नऊ आणि सात आपल्या सोळा आणि सतरा सोळा आणि सतरा या वॉर्डामधले हे व्हिडिओ आहेत आणि या ठिकाणी काय करत येते ते यंत्रणा म्हणजे बूथ कॅप्चरिंग होण्याची भीती आहे मारामारी आहे शस्त्र घेऊन हे लोक फिरत आहे इतकी गुंडगर्दी या शहरामध्ये चालू आहे आमदार आम्हाला म्हणतो आम्ही नेहमी सांगत आलो की या शहरातले गुंडगर्दी जे आहे ते कमी करण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे आम्हाला भाजप हिजाब काही घेणं देणं नाही आहे पण ही गुंडगर्दी केली पाहिजे आता हे ते व्हिज्युअलच आहे या ठिकाणी दिसतंय की आमदार पुढे चालला आहे शंभर गाड्या मागे चाललेल्या आहे हे काय चाललं आहे या रात्री पोलिसांनी जे गठोर दखल घ्यावी एस आर पी घ्यावी आणि जेवढा मोटरसायकली जेवढे हे व्हिज्युअलमध्ये आहे त्यांच्याविरुद्ध कारवाई करावी